श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत संकष्टी चतुर्थीची व्रतकथा. ही कथा पौराणिक कथा आहे. फार पूर्वी यादव कुळात सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने 100 वर्ष सूर्य उपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला दिव्य स्यमंतक मणी दिला. हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता. यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होय. त्यामुळे सत्रजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा. सत्यजिताकडील स्यमंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्यजिताकडे या मण्याची मागणी केली. पण सत्यजिताने तो मणी देण्यास नकार केलास. पुढे एके दिवशी सत्यजिताचा बंधू प्रसेन हा स्यमंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारासाठी असताना एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनला ठार मारले व तो दिव्य मणी पळविला. पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या नरपुंसक राजाने ठार मारून तो स्यमंतक मणी आपली कन्या जांबुवंती हिच्या गळ्यात बांधला. हा जांबुवंत म्हणजे त्रेतायुगातील नरपुंसक मानव, अस्वल किंवा वानर मिश्रित होय. श्रीराम भक्तीमुळे त्याला त्रेतायुगात रामसेवेमुळे द्वापारयुगापर्यंत चिरंजीव राहण्याचे वरदान मिळाले होते. त्याने रामाकडे युद्ध करण्याची मागणी केली तेव्हा रामाने सांगितले की तुझे द्वापारयुगात माझ्याशी युद्ध होईल असे सांगितले. इकडे प्रसेन स्यमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्रजित राजाने हे कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला व कृष्णानेच हा मणी पळवला असा आरोप केला होता. ही गोष्ट कृष्णास कळली.
आपल्यावरील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोचला. पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला. जवळच सिंहाच्या पाऊलखुणा उमटल्या होत्या. त्याचा माग काढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोचला व स्यमंतक मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने आरडाओरड सुरू केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध 21 दिवस चालले. शेवटी जांबुवंत घायाळ होऊन श्रीरामाचा धावा करू लागला. तेव्हा श्रीराम अवतारातील रूप दिसले. जांबुवंताला ओळख पटली. त्याने आपल्या कन्या जांबुवंतीचा विवाह कृष्णास लावून दिला. नंतर त्याने देह सोडण्यास परवानगी मागितली व अवतारकार्य संपवले. इकडे द्वारकेत घबराट झाली. गोकुळात नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्त्या श्री गणेशाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजयप्राप्ती झाली. जांबुवंताने स्यमंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली. हे ऐकून सर्वाकडे आनंद झाला. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला. त्याचे कारण असे सांगतात, श्री गणेश हे एकदा उंदरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करत होते. तेव्हा त्यांचा तोल गेला व ते खाली पडले. हे बघून चंद्र हसला. श्री गणेशाला चंद्राचा राग आला. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच म्हणजेच संकष्टी चतुर्दशी होती. श्री गणेशाने शाप दिला, येथून पुढे कोणी या दिवशी तुझे तोंड बघेल त्यावर चोरीचा खोटा आळ येईल. चंद्र हा श्राप ऐकून गयावया करू लागला. तेव्हा श्री गणेश म्हणाले, जे कोणी कृष्ण चतुर्दशीला माझे व्रत करतील त्याचे सर्व संकट निवारण होईल. त्या दिवशी तुझे दर्शन करून पूजा करून उपवास सोडतील. एका भाद्रपदात गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी गोपाळासह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायींच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णाने अशा प्रकारे भोगला होता. परंतु संकष्टी चतुर्थीच्या व्रताने अभावामुळे श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला. श्रीकृष्णाने स्यमंतकमणी सत्यजिताला परत दिला. सत्यजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थीस संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशाची कृपा लाभते. चंद्राचे दर्शन घेऊन उपवास सोडतात. त्यामुळे भक्तांचे संकटे दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे सर्वांनी आवर्जून हे व्रत करावे.